स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की सर्व पित्र अमावस्या आहे, सर्व पित्र अमावस्या लागणार आहे 20 तारखेला, 20 सप्टेंबर 2025 अमावस्या लागणार आहे रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी, म्हणजे रविवार लागून जातो आणि संपणार आहे उत्तर रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी, म्हणजे रविवारी रात्री, तर सोमवार लागतो त्यावेळेस. तर ही जी सर्व पित्र अमावस्या लागणार आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या पित्रांच्या जर आपल्याकडून सर्व पितृपक्षामध्ये सेवा झाल्या नसतील किंवा जीव घातलं गेलेलं नसेल तर ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला सर्व पित्र अमावस्येला आपल्या पित्रांना निरोप द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी 2 ठिकाणी दीपदान करायचं आहे. तर त्याविषयीच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्व पित्र अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. त्या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवायचं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला दान करायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला संध्याकाळी 2 दीपदान करायचे आहे. 2 ठिकाणी दिवे लावायचे आहे. तर ते कुठे लावायचे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं की आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल, नाही तर पंती घेतली तरीही चालेल. कणकेचा दिवा जर घेतला तर ते फक्त पीठ आणि पाण्यानेच तयार करायचं, त्याच्यात मीठ वगैरे हळद काहीच टाकायचं नाही. तर कणकेचा दिवा जर तयार केला, कणकेचा दिवा तयार करायचा, खाली जेव्हा तुम्ही तो दिवा घेऊन जाणार त्यावेळेस तिथे पहिले तांदूळ टाकायचे, तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर दिवा ठेवायचा. 2 वातीची एक वात, 2 वाती मिळून एक वात तयार करायची. त्याच्यामध्ये तिळीचं तेल टाकायचं. तिळीचं तेल नसेल साधं तेल टाका आणि काळे तीळ त्याच्यात टाका आणि ती जी वात असणार आहे ती दक्षिण दिशेकडे करायची, कारण आपल्या पितरांची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा आहे. म्हणून दक्षिण दिशेकडेच तुम्हाला ती वात जी असणार आहे दिव्याची ती करून आणि तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे भगवान विष्णूंना, कारण पिंपळाच्या झाडात भगवान विष्णूंचा वास असतो. म्हणून तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की हा जो मी दिवा दीपदान केलेला आहे हे माझ्या पितरांसाठी आहे, तर तुम्ही ते जिथे कुठे असतील तर त्यांना तुम्ही सुखी ठेवा, ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पण अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही, फक्त दुरूनच तो दिवा जे जवळ जायचं पण स्पर्श करायचा नाही. दिवा तिथे लावून द्यायचा, दक्षिण दिशेकडे तोंड करायचं वातीचं आणि ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर ओम पितृदेवताय नमः या 10-11 वेळेस तुम्ही या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय याचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात आणि प्रदक्षिणा घाला.
आणि प्रार्थना करून तुम्ही घरी येऊ शकतात. हा जो दिवा आहे हा तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. म्हणजे तुमच्या इच्छेनुसार 5 नंतर तुम्ही 9, 8-9 पर्यंत तुम्ही हा दिवा लावू शकतात. त्या पद्धतीने दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. हा सुद्धा तुम्ही कणकेचा घेतला तरी चालेल, पंती घेतली तरीही चालेल. तर तसंच 2 वाती मिळून एक वात तयार करायची. तिळीचं तेल टाकायचं, नसेल साधं तेल टाका, काळे तीळ टाका त्याच्यामध्ये. त्याचीसुद्धा वात तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची आहे. तर दक्षिण दिशेकडे तोंड करायचं वातीचं आणि म्हणजे दिव्याचं दक्षिण दिशेकडे तोंड करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिवा लावल्यावर तिथे तुम्हाला पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर पितरांची सेवा करण्यासाठी वेगळं आसन असेल तर ते आसन तुम्ही त्यावेळेस घ्यायचं आहे, देवांचं आसन वापरायचं नाही. तर दिवा लावल्यावर तुम्हाला पितृअष्टकमचं पठण झाल्यावर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप झाल्यावर तिथे सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हा जो मी दिवा लावलेला आहे हा माझ्या पितरांसाठी आहे. तर माझ्याकडून या पितृपक्षामध्ये जर काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करा, असं म्हणून तुम्हाला पितरांचे एक प्रकारे माफी मागायची आहे. कसं असतं ना, आपल्याकडून नकळत का होईना एखाद्या वेळेस काही गोष्टी घडून जातात, म्हणून अशी माफी मागून तर देवाला सुद्धा प्रार्थना करायची की आमचे पित्र जिथं कुठे असतील तिथे त्यांना सुखी ठेव. आणि त्याच्यानंतर ही एक सेवा तुम्ही अजून सर्व पितृ अमावस्येला करू शकतात. त्यासोबतच तुम्ही जेव्हा दिवा लावणार तेव्हा त्यासोबतच तुम्ही थोडे तांदूळ घेऊन त्याच्यात 2 कापुराच्या वड्या घेऊन त्यासुद्धा तुम्ही तिथे जाळू शकतात. आणि म्हणजे एकाच वेळेस दिवा लावा आणि दिवा तुम्हाला कुठे लावायचा तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरात येणार, म्हणजे आपलं बाहेरून घराच्या बाहेरून घरात येणार तेव्हा तुमच्या उजव्या साईडला तुम्हाला दिवा लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात येणार त्यावेळेस उजव्या साईडला दिवा लावायचा आहे आणि दिव्याच्या शेजारीच थोडे तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये 2 कापुराच्या वड्या टाकायच्या, ते जाळायच्या आणि लगेच तुम्ही तिथं पितृअष्टकमचं पठण करायचं, पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा. तर हे 2 गोष्टी तुम्ही सोबत करू शकतात. याने काय होईल की तुमचे पितृ त्या दिवशी निरोप घेणार आहेत आणि एक प्रकारचं तुम्हालाही त्यांच्यासाठी दीपदान करायचं आहे. तर याने तुमचे जे पित्र आहेत त्यांचा तुमच्यावर भरभरून आशीर्वाद राहणार आहे आणि तुम्हाला जर पितृदोष असेल तर तो नक्कीच तुमचा दूर होईल. तर या गोष्टी करायला विसरू नका, कारण सर्व पितृ अमावस्येनंतर घटस्थापना आहे दुसऱ्या दिवशी आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षीच पितृपक्ष जो आहे तो येणार आहे. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.